श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आपण सर्वजण स्वामींचे सेवेकरी आहोत. स्वामी आपल्याला कोणत्याही संकटांमध्ये कधीही एकटे सोडत नाहीत. आपल्याला कितीही वाईट प्रसंग आला तरी स्वामी नेहमी आपल्यासोबत असतात. स्वामी नेहमी म्हणत असतात की तू कोणत्याही संकटांना घाबरून जाऊ नकोस. त्या संकटांना सांग की तुझ्यासोबत स्वामी आहेत. स्वामी सोबत असल्यानंतर कोणत्याही गोष्टीची भीती वाटत नाही. वाईट वेळ तर येतच नाही. स्वामींना प्रसन्न करण्यासाठी आपण स्वामींची मनोभावे पूजा प्रार्थना करत असतो. काही जण स्वामींचे पूजा प्रार्थना मठामध्ये देखील करतात. स्वामींचा जप पारायण हे नेहमी करत असताना मित्रांनो, आज आपण चांगली वेळ येण्यापूर्वी काही संकेत आपल्याला देत असतात. तर ते कोणते शुभ संकेत आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, आपल्याला स्वामी कोणते ना कोणते संकेत देतच असतात. आपल्यावर वाईट वेळ येण्याअगोदर देखील आपल्याला कोणते ना कोणते संकेत हे मिळतच असतात. त्याचबरोबर शुभ संकेत देखील आपल्याला मिळत असतात. वाईट वेळ देखील जास्त काळ राहत नाही, त्यातून आपण लवकरच बाहेर पडतो, कारण आपल्याला नेहमी आपल्या स्वामींची साथ असते. तर बघा, त्यातील पहिले संकेत आहेत ते म्हणजे आपल्या झाडावरच्या डाळीवर एखाद्या पक्ष्यांना घरटे बनवायला सुरुवात केली तर समजावे की आपल्या घरावर आता चांगली वेळ येणार आहे. त्याचबरोबर बघा, आपल्या घराच्या जवळच्या झाडावर मधमाशांनी पोळे बनवले तरी आपल्या तो एक संकेत असतो की आता आपले दिवस बदलणार आहेत. त्याचबरोबर बघा, म्हणजे सामान्य लोकांना जर घरामध्ये पाल दिसली की ते लगेच पळून जातात, म्हणजेच ते पालीला घाबरतात. परंतु असे खूप कमी लोकांना माहीत असते की जर घरामध्ये पाल दिसणं सुद्धा शुभ मानले जाते. जेव्हा खास करून जर तुम्हाला पाल देवघराच्या भिंतीवर जर दिसली तर ते खूप शुभ मानले जाते, कारण पाल सुद्धा लक्ष्मी आगमनाचा संकेत देते आणि आपल्या घरावर माता लक्ष्मीचा कृपाशीर्वाद राहून आपल्या घरावर माता लक्ष्मीचा आगमन, माता लक्ष्मीचे आपल्या घरात आगमन होणार आहे याचे सुद्धा पाल हे संकेत देत असते. म्हणूनच जर आपल्या घरात जर पाल दिसली तर कधीही तिला अशुभ किंवा तिचा तिरस्कार करू नये. तर त्याचबरोबर बघा, मंदिरामध्ये जर तुम्हाला पाल दिसली तर ते अधिक शुभ मानले जाते. जर पाल तुम्हाला एखाद्याचा पाठलाग करताना दिसली तर ते सुद्धा खूप शुभ लक्षण मानले जाते. तुळशीच्या रोपामध्ये जर पाल दिसली तर ती सुद्धा शुभ मानली जाते. असे म्हणतात की तुमच्याकडे संपत्ती येणार असेल तर ती पाल आपल्याला दिसत असते. त्याचबरोबर बघा, सहसा आपले जेव्हा हातपाय खाजवतात तेव्हा आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो.
तर बघा, घरातील मोठी माणसे नेहमी सांगतात की पायाला खाज येण्यामागे काही तरी संकेत लपलेले असतात. त्यावेळी आपण फारसे लक्ष देत नाही, परंतु या विषयाबद्दल सामुद्रिक शास्त्रामध्ये आणि शकुनशास्त्रामध्ये सुद्धा महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे. शास्त्रामध्ये असं सांगितले आहे की हातावरील खाज तुम्हाला धनलाभ होणार आहे आणि पायावर खाज येणे हे शुभ आहे. जर कोणाच्या डाव्या हाताला वारंवार खाज येत असेल तर ते शुभ लक्षण मानलं जातं आणि याचा एक अर्थ असाही आहे की तुम्ही लवकरच धनाशी संबंधित काही चांगली बातमी येणार आहे. त्याचबरोबर बघा, दुसरं, तुम्हाला स्वप्नामध्ये जर झाडू, घुबड किंवा बासुरी, हत्ती, शंकर, नाग, गुलाब, तारे दिसले तर समजून जा की माता लक्ष्मी तुमच्यावर खूप प्रसन्न आहे आणि माता लक्ष्मीचे तुमच्या घरात आगमन होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला आर्थिक बाबीबद्दल मोठा फायदा देखील होणार आहे. माता लक्ष्मी सदैव तुमच्यासोबत आहे. तुम्हाला कोणती ना कोणती वाईट परिस्थिती आली तर वाईट परिस्थितीतून माता लक्ष्मी नेहमी त्यातून मार्ग दाखवते. त्याचबरोबर बघा, जर आपल्याला सकाळी लवकर जाग आली आणि आपल्याला जर शंखाचा आवाज आला तर असे समजून जा की माता लक्ष्मीवर तुमच्यावर प्रसन्न आहे आणि शंख हा माता लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. लक्ष्मीपूजनामध्ये सुद्धा शंखाला खूप महत्त्व आहे. जर अचानक तुम्हाला शंखाचा तुमच्या कानावर जर आवाज पडत असेल तर समजून जा की माता लक्ष्मी आता आपल्यावर प्रसन्न होणार आहे आणि माता लक्ष्मी आपल्या घरात प्रसन्न होऊन ती आपल्या घरात आगमन होणार आहे. त्याचबरोबर बघा, शंखाचा आवाज ऐकल्याने आपल्यामध्ये सकारात्मक विचार करण्याची ऊर्जा देखील प्राप्त होते. म्हणून शंखनाद करणे हे सुद्धा खूप महत्त्वाचे मानले जाते. त्याचबरोबर बघा, अचानक आपल्याला कधीकधी खूप आनंदी वाटू लागतं. आयुष्यात काहीच होत नाही असं वाटत असताना अचानक एक दिवस आपले मन अगदी प्रसन्न होऊन जातं आणि आनंदित वाटतं. याचा अर्थ असा समजावा की तुमच्या नशिबाने आता तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगलं लिहिलं आहे आणि लवकरच तो आनंद आता तुमच्या आयुष्यामध्ये येणार आहे. त्यानंतर बघा, स्वप्नात जर मंत्राचा उच्चार ऐकू येणं हा सुद्धा खूप शुभ शकून मानला जातो. जर तुम्हाला स्वप्नात मंत्र ऐकू येत असतील, तसेच गायत्री मंत्र, घंटा, शंख यांचा आवाज ऐकू येणं हा याचा अर्थ सुद्धा काहीतरी चांगलं घडणार आहे हा होतो. त्याचबरोबर बघा, जर तुम्ही कुठेतरी जात असाल आणि वाटेत रस्त्यावर जर तुम्हाला पैसे मिळाले तर समजा तुमचे आता चांगले दिवस आता चालू होणार आहेत. अशा प्रकारे अचानक पैसा मिळणे हे सुद्धा लक्ष्मीच्या कृपेचे लक्षण आहे. याचा अर्थ तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा मजबूत होणार आहे. दुसरे म्हणजे जर तुमच्या घरात अंगणात चिमण्या चिवचिवाट करू लागल्या तर समजावे की आता चांगला काळ सुरू होणार आहे आणि तुम्ही चिमण्यांसाठी धान्य आणि पाणी ठेवू शकता. तुम्ही एखाद्या खास कामासाठी घरातून निघत आहात आणि जर तुम्हाला एखाद्याच्या हातात पाण्याने भरलेला कलश दिसला तर ते सुद्धा खूप शुभ मानलं जाते. त्याचबरोबर प्रवास करताना किंवा घरातून बाहेर पडत असताना पूजेचा नारळ पाहणे हे देखील शुभ मानले जाते. हे कामाच्या यशस्वी शक्यता दर्शवणारे मानले जाते. जर मदार वनस्पती म्हणजेच आक वनस्पती तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ स्वतःहून उगवत असेल तर समजावे की चांगला काळ सुरू होणार आहे. ही वनस्पतीसुद्धा शुभ मानली जाते. जर आपल्यावर चांगली वेळ येणार असेल तर आपल्या अवतीभोवती रंगीबेरंगी फुलपाखरे तुमच्याभोवती घिरट्या घालू लागतात, हे देखील शुभ मानले जाते. आणि जर बघा तुमच्या घराबाहेर पांढऱ्या रंगाची गाय घुटमळू लागली तर हे शुभ काळ सुरू होण्याचे लक्षण आहे. तुम्ही तिला तर बघा आपल्या व्हिडिओमध्ये आपण पाहिल्याप्रमाणे जर तुम्हाला संकेत मिळत असतील तर नक्कीच आपल्यावर चांगली वेळ येते हे आपल्याला स्वामी दर्शवू पाहत असतात. आयुष्यात वेळ ही खूप महत्त्वाची असते. आयुष्यात वेळ नेहमी सारखी नसते. काळ राजाला गरीब आणि रंकाला श्रीमंतसुद्धा बनवू शकतो. जेव्हा काळ वाईट असतो तेव्हा सर्वत्र अंधकार असतो, पण जेव्हा आपल्यावर चांगली वेळ असते येणार असते तेव्हा सर्व समस्या क्षणार्धात नाहीशा होतात. आणि असं म्हणतात की वाईट किंवा चांगली वेळ येण्यापूर्वी निसर्ग आपल्याला अनेक संकेत देत असतात. म्हणूनच बघा आज व्हिडिओमध्ये सांगितलेले जर संकेत तुमच्यासोबत जर घडू लागत असतील तर नक्की समजा की स्वामी आपल्यासोबत आहेत आणि आपल्या स्वामींना आपण जी काही प्रार्थना केली आहे, जी काय आपल्यावर वाईट वेळ आहे ती वाईट वेळ निघून स्वामी आपल्या आयुष्यामध्ये सर्व चांगले घडून येणार आहे. स्वामी आपल्यावर आशीर्वाद देणार आहेत. म्हणूनच जर हे संकेत जर तुम्हाला मिळत असतील तर नक्कीच आपल्यावर चांगली वेळ येणार आहे आणि स्वामीचा कृपाशीर्वाद आपल्यावर राहणार आहे. तर बघा आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामी आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.